नमस्कार, माझे गाणं आहे कष्ट तो राबतो बैलराजा मेहनत मेहनत अपार करतो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कष्ट तो राबतो बैलराजा मेहनत मेहनत अपार करतो एक गाणं. कष्ट तो राबतो बैलराजा मेहनत मेहनत अपार करतो. कष्ट तो राबतो बैलराजा मेहनत मेहनत अपार करतो. खूप खूप मरमर करतो. कारंजा कारंजा असा अलंकारत्न शेतकऱ्याचे आपल्या मालकाचे जीवन जीवन सुंदर सुंदर सुखी सुखी आनंदी आनंदी करतो. शेतकऱ्याचे आपल्या मालकाचे जीवन जीवन सुंदर सुंदर सुखी सुखी आनंदी आनंदी करतो. कष्ट तो राबतो बैलराजा मेहनत मेहनत अपार करतो. नाही आराम त्यास, नाही शांती त्यास, नाही प्रेम त्यास, नाही आराम त्यास, नाही शांती त्यास, नाही प्रेम त्यास, ना माया न दया, कष्टच कष्ट भयंकर त्रास. बिचारा बिचारा असा राजा राजा किती किती विवश असतो. बिचारा बिचारा असा राजा राजा किती किती विवश असतो. कष्ट तो राबतो बैल राजा मेहनत मेहनत अपार करतो. कदर त्याची कोणी करीना, काळजी त्याची कोणी घेईना. कदर त्याची कोणी करीना, काळजी त्याची कोणी घेईना. घेतात काम काढून स्वार्थ आपला साधून, पण किंमत त्यास कोणी देईना, पण किंमत त्यास कोणी देईना. असा असह्य असह्य बैल राजा कष्ट कष्ट निमूटपणे सहन करतो. असा असह्य बैल राजा कष्ट कष्ट निमूटपणे सहन करतो. कष्ट तो राबतो बैल राजा मेहनत मेहनत अपार करतो. काळजी त्यास अपार मालकाची, धास्ती त्यास मालकाची. काळजी त्यास अपार मालकाची, धास्ती त्यास मालकाची, चिंता अपार मालकाची. आदर करी सन्मान करी, मान ठेवितो आपल्या मालकाचा, सन्मान करीतो आपल्या मालकाचा. शान शान मान मान वाढवितो आपल्या मालकाची. असा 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 असह्य लाचार बैलराजा वर्षानुवर्ष मरेपर्यंत कामच काम करत राहतो. असा असा असह्य लाचार बैलराजा वर्षानुवर्ष मरेपर्यंत कामच काम करत राहतो, कामच काम करत राहतो. कष्ट तो राबतो बैलराजा मेहनत मेहनत अपार करतो, मेहनत मेहनत अपार करतो. एवढे मरणप्राय कष्ट करतो, मरमर किती किती करतो, वेदना वेदना त्रास त्रास किती किती सहन करतो, एवढे मरणप्राय कष्ट करतो, मरमर मरमर किती किती मरमर करतो, वेदना वेदना त्रास त्रास किती किती सहन करतो, तरी बिचारा कोणती तक्रार करत नाही, गाऱ्हाणी कोणाची गात नाही, उलट उलट मालकाचा पूर्ण जगभरात मान वाढवतो, उलट उलट मालकाचा पूर्ण जगभरात मान वाढवतो, मान वाढवतो, शान वाढवतो, कष्ट तो राबतो बैलराजा, मेहनत मेहनत अपार करतो. इमानदार अपार, किती किती प्रामाणिक शानदार, इमानदार अपार, किती किती प्रामाणिक शानदार, मायाळू दयाळू फार फार फार, प्रेमळ प्रेमळ खूपच खूपच, कष्टाळू फार, माणुसकीचा राजा, नम्र नम्रतेचा राजा हा बैलराजा, गुणवान गुणवान धैर्यवान रूपवान, दूरदृष्टी जाणतेचा राजा, राजा राजा असा हा बैलराजा, आवडीने गोडीने राब राबतो, सेवा सेवा तो मालकाची करतो, आवडीने गोडीने राब राबतो, सेवा सेवा तो मालकाची करतो, तो मालकाची करतो, कष्ट तो राबतो बैलराजा, मेहनत मेहनत अपार करतो, खूप खूप मरमर करतो. कारंजा कारंजा असा अलंकाररत्न, शेतकऱ्याचे आपल्या मालकाचे जीवन जीवन सुंदर सुंदर सुखी सुखी आनंदी आनंदी करतो. शेतकऱ्याचे आपल्या मालकाचे जीवन जीवन सुंदर सुंदर सुखी सुखी आनंदी आनंदी करतो. कष्ट तो राबतो बैलराजा, मेहनत मेहनत अपार करतो, कष्ट तो राबतो बैलराजा, मेहनत मेहनत अपार करतो. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.